उदगीर येथील दि अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये महिला ग्राहकाची फसवणूक.
आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. उदगीरच्या मॅनेजर कारवाई, उदगीर बँकेच्या संचालकांवर कारवाई, उदगीरच्या डीएमवर कारवाई, उदगीर बँकेवर.
उदगीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये ग्राहकाचे 1,88,000 रुपये परस्पर केरळ येथील बँकेत वळवण्यात आले आहे. महिला ग्राहकाची फसवणूक बँकेचे डीन, मॅनेजर आणि संचालक मंडळाने केलेली धक्कादायक घटना समोर आली
उदगीरमध्ये उदगीर अर्बन बँक, ज्या बँकेचा अनेक लोकांचा विश्वास आहे, ज्या बँकेमध्ये अनेक लोक पैसे ठेवतात, त्या उदगीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये महिला ग्राहक सोनाबाई यांचे 1,88,000 रुपये त्यांना माहीत नसताना, त्यांच्या सह्या नसताना, त्यांचा चेक नसताना ही रक्कम केरळ बँकेला वळती केली असं सांगण्यात येते. माझी मॅनेजरला विनंती आहे, हे पैसे उदगीरच्या बँकेत ठेवले आहेत, त्या पैशाला पाय फुटले का केरळमध्ये ऑटोमॅटिक केले? ह्या खोट्या सह्या करून त्यांचा चेक नसताना हा सर्व प्रकार उदगीर बँकेने केला आहे. म्हणून त्या उदगीर बँकेची जी मान्यता आहे ती रद्द झाली पाहिजे. इथे जे डीन आहेत पाटील आणि जे महिला मॅनेजर आहेत शेट्टी, त्यांच्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल पाहिजेत. कारण लोकांनी अत्यंत भरवशाने पैसे ठेवतात. तुम्ही जर असा कारभार, असा भ्रष्टाचार करत असाल तर लोकांचा बँकेचा विश्वास
आहे. बँकेत ठेवीदाराने ठेवले पैसे परस्पर ट्रान्सफर होत असतील तर बँकेमध्ये पैसे कसे ठेवतील अशी चर्चा होत आहे. म्हणून या सर्वांवर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. चेक नसताना, ग्राहक बँकेत गेलेली नसताना त्यांच्या खोट्या सह्या करून रक्कम परस्पर वळवण्यात आली आहे. या बँकेतील फार मोठा हा घोटाळा आहे. सर्वसामान्य लोकांनी बँकेमध्ये पैसे, बँकेत असा प्रकार घडत असेल तर बँकेवर कुणाचाही विश्वास बसणार नाही. आरबीआयच्या नियमाला धरून नसल्यामुळे या बँकेचे परवाने रद्द होईपर्यंत, सर्व दोषी लोकांवर कार्यवाही होईपर्यंत बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिंग पवार हे उपोषणाला आजपासून बसले आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच लाक्षणिक निदर्शने करून प्रचंड घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत महिला ग्राहकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, संजय उजेडकर, अमोल सूर्यवंशी, आनंद पाटील, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, भीमराव आळसपुरे, गंगाधर शेवाळे, अक्षय सावंत, महिला आघाडीच्या ज्योती एकुरकेकर, सरुबाई सूर्यवंशी, तेजाबाई कांबळे, चंद्रकलाबाई वाघमारे, कृष्णा गाडेकर, भीमराव शेरे आदी उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब.